हाय गाईज, आज बहिणीच्या घरी आली, तिच्या मुलीची आज बारावी, बारक्या बाळ. चला तुम्हाला दाखवते तिचं घर. आणि हाय शिवाय, कुठं ताई इथं कधी आला तू रोडवर?
हा, आताच आला बारा वाजता.
हां, शाळा कधी सुटली तुझी? बारा वाजता. चला आपल्याला उषा आत्या उषा आत्याकडे जायचं तुझ्या. ओके, उषा आत्याचं घर आहे,
वरती घ्या, वरती वरती घ्या ना.
माझ्या बहिणीचं घर आहे.
हळूच दिसू राहिलं. वरती घ्या ना.
दिसलं शिवांची आत्या, माझी बहीण.
मी धरला असता ना त्या बॅग.
काय करते तू बाहेर? बाहेरच आहे तू?
हा, आले का तू नातीला भेटायला?
अगं मग आले की तू नातीला भेटायला आले ना तुझ्या.
हा, बरं झालं बाई आले.
हा. अ शिवांशीकडे दाजी पण आले.
हे दाजी आलेत बघा बनेलवर.
दाजी आले बनेलवरच कुठं.
हे बघा आमच्या भाडेकऱ्यांचे पोरं ते आलेत बघायला, व्हिडिओ काढते.
हा, ते पण बहिणीचं घर आहे, हे पण बहिणीचंच घर आहे. चल
त्याच्या हातात त्याच्या हातात दे.
धरू का? वरती वरती जायचंय का?
फुलं आणले डेकोरेशन करायला.
ये ना, चल ना. आज तर धर ना,
दररोज दाबून द्या.
धर वरती खाली बघून कसं पडतं.
केलं
चला वर, काय त्याला काय पाहिजे का? चल वर. असं असं कर थोडं असं असं
दाबेन.
तुम्ही धरा, तुम्ही धरा.
असं कर जा, बरोबर आहे असं जा. त्याला देतो ती बाजू थांब. काय रे?
मी धरू का?
तू काही नाही चप्पल
दे ना पैसा.
चल
तू रहने के लिए बोला है तेरे को बाद में.
होय पुढे चल, मी शिवांशला लावते. चल चल, होय तू पुढे शिवांश.
मला.
अरे बॅलन्स नाही.
येतोय का तेवढं?
नाही जमत.
स्टिकच लय बारीक धरली तर थोडी मोठी करायला पाहिजे होती.
तुझ्या बहिणीचं घर खालून वरती ब- तिचंच आहे घर.
दिसत नाही व्यवस्थित. हा ग तसं.
चला, काय करते पणजी?
बाळाची पणजी तिच्यापाशी घेऊन जा.
बाळाची पणजी काय जेवते का काय?
हा.
हम्म
बोल आई, बोल त्याच्यात.
हम्म
हा, जेवण करते, या जेवायला.
हम्म.
घर बघा बहिणीचं,
बाळाकडे जाऊ दे.
देवघर बघा तिचं पहिलं. अगोदर अगोदर देवाचं दर्शन, देवाचं दर्शन घ्या अगोदर तिच्या.
बाळ काय करत? बाळाची आई काय करते?
देवांच्या. काय करताय बाळ?
बाळ काय करते? बाळ दाखव ना व्हिडिओ मध्ये.
कोणत्या खोलीत आहे? इकडच्या खोलीत का इकडच्या? कुठल्या खोलीत आहे बाळ?
ए, असं हार लावू का तुला पाळण्याला का वरती लावू?
नाही बाबा.
हार कसा लावू सांग ना पाळण्याला.
हम्म.
नुसतं अंग दाख.
काय करताय बाळ?
दाखव ना बाळा, चार दाखव बाळा.
बाळ झोपलंय का? नको नको, नंतर दाखव.
नाही, जाग आहे. नको आता नाही, तीन महिन्यानंतर.
उठलंय. हम्म.
नुसतं दाखवायचं बा काय करतोय म्हणून.
हा, बाळ खेळत आहे. मम्मी झोपली बाळाची.
हा.
दिसती का मम्मी न बाळ? मम्मी तर काय पेशंट वाटा ना मला. शियाल पण नाही अंगावर नवरीच्या. त्या बाळाचा पाळणा अजून थोडं सजवायचंय ना.
हम्म.
बारावी पुजली, बाळाला आणायचंय पाया पडायला आता. पणजी हळदी कुंकू लावी ती.
निघत आहे का? तू लावू का?
हा, पुंजलंय ती. बारावी पुंजली इथं.
मला नाना येईल का?
बाळाला आणायला. ए, आली का घेऊन उषा?
तोवर वाहत गाडी काढू का तिथली का राहून दे. वाऱ्याने जाईल असं.
तिथं करशील उद्योग
हं? इथं होय. मग त्याला काय झालं थोडा.
बाजूला.
कशाला काय एवढा टाइम लागला तुला नाही का टाइम लागला. बाळाची मम्मी पूजा करते.
अरे असं कर. आज शनिवारी लाईट जायचं नाही.
फ्रंट कॅमेरा लावायला पाहिजे.
रोज बरोबर आहे.
बाळाला पाडे पाया पाहिजे पाडते. कुकू नको लावू.
उदबत्ती गेले का सुरेश?
हम्म, चौका पाडलं बाळाला पाया. चला घरात.
मंगा
चालतं
बाळाचं तोंड उघडं कर आता. तोंड उघडं कर त्याचं.
चालतं थोडं.
मी घेते तुम्हाला दोघांना, तुम्ही दोघे जण या.
हम्म.
पाहुणे बरोबर कर ना.
आल्या का?
आईच्या खाली बाळाची आजी आहे मी. <laughs> हा, लाईट गेली घरातली.
बाळाची आजी.
पाहुणे बरोबर करा, पाहुणे उभं राहा, पाहुणे.
फोटो काढताना तोंड उघडं करा की बाळाचं.
ओ मांजर.
याला घे,
याचं काढा ना.
बाळाच्या दादाला घे,
बाळाचा दादा,
बाळाबरोबर फोटो काढा म्हणा माझा.
बाळाची पणजी घ्या,
बाळाचा मुलगा आहे हा.
बाळाची पणजी घ्या.
बाळाची पणजी,
हम्म, सगळा अंधार झाला.
बाळाची आजी आणि बहीण आहे माझी. आम्ही दोघी जण बहिणी आहे. ती आमची आई आहे, ती आमची आई आहे. मम्मी माझी मम्मी.
काय झालं?
बाळाचे पापा झोपलेत.
बाळाचे पप्पा झोपलेत. मांजर बिंजर घेऊन बसले हो मांजर.
ए, मोबाईल कुठे? काय करा? बंद काय केलं?
बाळा मोबाईल
येतोय मोबाईल.
बंद काय केलं?
झालं व्हिडिओ म्हणून.
त्यांना काढायचं होतं.
चालेल ना, बंद करायला.
लाईट गेली.
बाळाचे आजोबा आहे.
नाही बंद केलं.
बंद केलं पाहिजे गाणं.
बाळाची
ते कसं काय मध्येच बंद केलं?
हे म्हणजे कसं काय बंद केलं?
शिवाय बंद केलं मध्येच तुला.
मला वाटत
हा आता मीच म्हणलं होतं,
हा
मीच म्हणलं होतं त्याला.
शर्ट घालायला पाहिजे आता कधी
ए, काय नाव ठेव सोनू, बाळाचं काय नाव ठेवायचं?
मारण्याचं ओलं झालं मी तर तुझं काय शर्ट पॅन्ट बरोबर दिसतोय माझी.
हा, काय नाव ठेवायचं बाळाचं?
किती भिजलोय अख्खा अख्खाच्या अख्खा
अजून फिक्स नाही झालं.
नाही होय.
बाळाचं नाव काय ठरवलं?
आज बाराती बाळाची,
बाळाचं नाव काय ठरवलं?
बारातीचा कार्यक्रम झाला पाहिजे.
बामणाने सांगितलंय वरून ठेवायला.
काय?
राशीद
बामणाने
अ वरून
काय?
वरून ठेवायला सांगितलंय बामणाने.
ठेवायला म्हणलं, अ वरून ठेवायला म्हणलं बाळाचं.
वरून
अ अ वरून
हा,
आणवी ठेवायचं आणवी
नावरच नाव.
काय?
अन्वी ठेवायचं नाही तर काय चालू
आणवी
आर्मी
आहे.
आणवी आणवी
आणि जान्हवी, आणवी
अन्वी नाही तर अवनी काहीतरी बघ.
आणवी
आणवी.
अ वरून अ वरून ग.
वरून आणवी.
मांजर काय माझ्या वाटायला लागली हो.
हा,
मांजरची वेगळी मज्जा चालली.
त्यांच्यासाठीच
ते कपडे धुतलेले नसते ना त्याच्यामुळं.
आणि टायमाला लाईट गेली.
लाईटच गेली.
काय मांजर गेली सपाटली.
साधा एक व्हिडिओ काढायचा तुमच्या मोबाईल मध्ये. साधा काढा ना, साधा एक फोटो. नको
लय आग होऊ राहिली अंगाची.
दिसतंय का सोनू का त्याच्यात?
तर तोंड दिसतं बाळा, तोंड दिसतं का?
नाही, तोंड नाही दाखवायचं अजून तीन महिने, दोन महिने.
कसं दाखवायचं गुंडाळलेलं?
नुसतं गुंडाळायला दाखवायचं बाळाला.
अख्खा भिजलोय.
पूजा घेतली ना त्याच्यात तो पूजा बाहेरची. पाळणा ठेव ना मग. आण इकडं.
पाळणा तर राहिला बाया.
इकडे आण ना मम्मी पाळणा.
इकडं आणि अंधार आहे तिकडं लई.
बरं
तिकडे दिसणार नाही इकडं. बंद कर दोन मिनिटं.
लाईट पण गेली.
पाळणा इकडे आणलं चालू करून.
जर असंच आणलं तू.
मग उठली.
पिल्लू,
नेमकी लाईट गेली.
तुला काय माहिती?
पिल्लू,
हम्म. ठेवा ठेवा त्याला
आजोबा काय म्हणते?
काय हा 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 नाही
पाळण्यात ठेवा.
सोने बाळाला पाण्यात ठेव.
भोरे अ भोरे
बाळा
संपलं बाय बाळाचं गाणं.
संपलं काही बोलतो. मला जमत नाही, मी आता बी घेतो.
अगं ते वर घ्यायला पाहिजे थोडस. आपल्याकडे ते वर घे ना थोडं.
चालला का काय ते?
गाणं म्हणा बाळाचं गाणं म्हणा. झोका दे बाळाला एक दोन.
स्वप्नील झोपले दिसू राहिले
उठा सोने.
इकडं दिसतो. मांजर झोपले पाय.
चेहरा दिसतोय पण हात पाय दिसतोय.
काय दमल्यावर दमले काय तुम्ही? कसं काय सांग, कसं दिसत तुला?
सोनी दाखव
काय कसं दिसत तुला?
कसं मला बाळाची झोका.
बस आहे खाली, पुढे सर.
बाळाची मम्मी आली आता झोका द्यायला.
द्या आजीच्या हातात.
द्या आजीच्या हातात. शिवांश बाळा पैसे. शिवांश कुठे गेला? बाळा झोका द्यायला ये.
बाळाची आजी झोका देते बाळाला.
तुम्ही त्या बाळाला घेतलं पण नाही आले म्हणजे बाळाला घेतली थोड्या वेळ मांडीवर.
पणजी पणजी पणजी. हे बघा, बाळाचं कोण आहे? बाळाचं दाजी आहे का?
हम्म, बाळाचा दाजी का?
बाळ बाळाचं नवरा आहे.
आता बाळाचं लग्न लावायचंय याच्या संग मोठं झाल्यावर. आम्ही आताच बुकिंग करून ठेवलेली आहे.
पण गव्हर्नमेंट जॉब असेल तरच देणार आम्ही त्याला.
आमच्याकडे हिडव हिडव पुराव्याला आहे.
वीस लाख हुंडा.
नवरदेव का?
गव्हर्नमेंट जॉब असेल तरच देणार आम्ही शिवांशला.
आणि आमच्या बाळाचे आजोबा आहेत ना, कायम बनेलवरच असतात बघा हे.
दिसत नाही. हा, बस दिसलं, बस.
दिसलं का?
झाले का?
आज बाबा भिजत येऊ ना, त्याचं काय नाही.
आणि हे बाळाचे पप्पा आत्ताच आगमन झाले त्यांचं, ते बसले तिथं.
नाही मग आगमन ते दिसत तरी आधारामुळे दिसत ना
दिसत नाही आता. लाईट
चेहरा दिसला का पण?
आम्हाला.
हा, हे काय दिसतोय?
नाही दिसला.
हा, आता दिसत.
ते उजेड नाही ना, उजेड लाईट नाही ना, दिसलंच नाही इकडं.
हे काय दिसला दिसला बाळाचे पप्पा तिथं बसले.
आता दिसला, मगाशी दिसत नव्हते.
जाऊ दे उषा.
ते काय हात केलाय त्यांनी. हम्म. बस झालं मस्त.
बाळ बाळाला भेटले पण बाळाचे पप्पा? बस झालं, करा व्हिडिओ बस.
बाळ पप्पाने बाळाला घेतलंच नाही मांडीवर अजून.
बस. हाय गाईस, ठेवते आता.
द्या आमचं बाळ आता. ए मम्मी, काय बाळ दिलं बाळा त्यांना घेऊ दे मांडी त्यांनी.
बाय, शी.